महत्वाची गोष्ट आहे.
आपल्यासोबत चंद्रकांत खैरे आहेत, माजी खासदार, आणि बाळासाहेबांपासून त्यांचं देखील एक स्वप्न राहिलं असेल की राज आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं. साहेब, ज्या वेळेला आज दोघे एकत्र आले, काय मनामध्ये सुरू होतं?
मनामध्ये खूप आनंद वाटला, कारण आम्ही सर्वजण अनेक अनेक वीस वर्षापर्यंतच्या नंतर ही परिस्थिती आली, आज हा योग आला, खूप चांगला आहे. शिवसेना प्रमुखांना हे हेच अपेक्षित होतं आणि आज ते अपेक्षित पूर्ण झालं.
अविनाश जाधव देखील आहेत. अवि, ही दोघांमधली ही भेट आहे, टीव्ही मध्ये भेट झाली असं चंद्रकांत खैरे म्हणतायत. काय नेमकं मनामध्ये दाटलं होतं एवढ्या वर्षाचे?
मी ज्या वेळेला समोर उभा होतो त्यावेळेला माझ्याबरोबर एक वैभव परब नावाचा मराठी माणूस पण उभा होता आणि त्याच्या डोळ्यात जी भावना होती तीच भावना माझ्या मनात होती. त्यामुळे ज्या ह्या महाराष्ट्रातला प्रत्येक मराठी माणूस एक आस लावून बसला होता आणि ज्या वेळेला त्या लाईट्स बंद झाल्या आणि दोघं भाऊ व्यासपीठावर आले त्यावेळेला असं वाटलं की वीस वर्ष जी आमची इच्छा होती ती आज पूर्ण झाली.
ही इच्छा पुढेही
सगळ्यांना, सगळ्या मराठी माणसांना आनंद वाटला.
काय भावना होत्या ज्या वेळेला दोघांनी एकमेक
सगळ्या मराठी माणसांना खूप आनंद झाला.
खैरे त्यांनी आपल्या या सगळ्या मेळाव्याबद्दल प्रतिक्रिया दिली आहे, भावना व्यक्त केल्या. कॅमेरा अनिल संगरसमी, वेदांत नेब, ABP Majha, मुंबई.
चालू होतं आणि जी सक्ती चालू होती ती आजच्या फ्रेमनंतर पुन्हा कधी कोणी करायचा प्रयत्न करेल असं मला वाटत नाही. मग ते मराठी माणसाच्या विरोधातली कुठली गोष्ट असू दे.
पण मग आता राज्यामध्ये फोर्स टू रेकन विथ असा आपण म्हणू शकतो, एक नवीन फोर्स. राजूदादा, तुम्हाला प्रश्न असला कारण तुमच्या मतदारसंघामध्ये देखील जर हे आधी घडलं असतं तर आज चित्र वेगळं असतं. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की तुमच्या मतदारसंघामध्ये जे घडलं त्यामुळे मतांचं विभाजन झालं, तुमचा पराभव झाला. पण आजचा क्षण पाहून तुम्हाला आता पुढचा कल्याण डोंबिवलीमधला तुमचा कशा प्रकारचं वातावरण निर्मित होऊ शकतं?
नाही, मला वाटतं जर तर मध्ये जाण्यापेक्षा जो महाराष्ट्र मनाचा जो आज कानोसा आला आम्हाला पण की.
दोन दशकाचा काळ.